केंद्र सरकारच्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अर्थात मनरेगामार्फत ग्रामीण भागातील कुटुंबांना रोजगार देण्यात येतो. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार 100 दिवसांपर्यंत रोजगाराची हमी देते, त्यानंतरची रोजगाराची हमी राज्य सरकार देत आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागात पाणंद रस्ते, विविध घरकुल योजना, शौचालय, गोठा यांसह अन्य सार्वजनिक व वैयक्तिक लाभाचे विकास कामं गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहेत. अनेक गावात या योजनेमुळे ग्रामस्थांचे प्रश्न सुटण्यास मदत झाली आहे. मात्र गेल्या काही महिन्यापासून सदर योजनेअंतर्गत नवीन प्रस्ताव दाखल करून घेतले जात नाहीत. मंजूर कामे ठप्प आहेत. पंचायत समितीमधील अधिकारी कर्मचारी या कामासंदर्भात टाळाटाळ करत आहेत, उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. अन्य विभागाच्या मंजुरीची कारणं सांगितली जात आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांमध्ये तसेच ग्रामस्थांमध्ये असंतोष निर्माण झालाय. या असंतोषाचा भडका उडण्याची शक्यता आहे. तर या प्रश्नी आपण व्यक्तिशः लक्ष घालून सदर योजनेअंतर्गत पूर्ववत सर्व कामे सुरू करण्यासाठी तातडीनं संबंधितांना आदेश द्यावेत. अन्यथा तालुक्यातील सर्व गावातील ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ यांच्या वतीनं आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी, असा इशारा अखिल भारतीय सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप काका माने पाटील यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळास तासगाव तहसीलदार यांनी एका निवेदनाद्वारे दिला आहे. तसेच तासगाव तहसीलदार कार्यालयातील विविध विभागात आपल्या कामासाठी येणाऱ्या नागरिकांना, विशेषतः ज्येष्ठांना, दिव्यांगांना त्रास होत असल्यानं तहसीलदार कार्यालयाच्या इमारतीमध्ये लिफ्टची व्यवस्था करण्याच्या मागणीचंही निवेदन यावेळी देण्यात आलं आहे.